साईज ही सहा इंचाची ती फोर हंड्रेडला आहे.
हिची काय प्राईस असणार आहे सहा इंचाची? Four hundred.
पण आता हे एक फूट मूर्ती आहे.
एक फुटाची.
एक फूट मूर्ती. आता ही थ्री डी पेंटिंग आहे, दगडूशेठ मूर्ती आहे, डबल लोड, परत उंदीर गणेश आहे हा. ही भोलेनाथ अवतार आहे. ह्याचा आपल्याला रुद्राक्ष आणि डोळ्यांची आखणी बाकी आहे.
हो,
सध्या काम पण सुरूच आहे आपलं.
ओके.
सभ्य मूर्ती म्हणतात त्याला.
सभ्य मूर्ती.
हो, ब्राह्मण सभ्य मूर्ती.
ओके.
ही दीड फूट जे मूर्ती आहेत ह्यांची किंमत आहे पंचवीसशे रुपये.
अच्छा, ही पेशवाई मूर्ती ही.
हो, विठ्ठल स्वरूप मूर्ती आहे.
ओके. तर मित्रा विठ्ठल स्वरूप मूर्ती आहे.
फिलिप्स मूर्ती म्हणतात त्याला.
अच्छा, फिलिप्स.
ह्याचा चेहरा वगैरे जर तुम्ही बघाल तर फारच अट्रॅक्टिव्ह आहे. डोळे वगैरे एकदम नाजूक असे आहेत. हा म्हणजे डायमंड वर्क आणि ट्रॅपरी वर्कसाठी आम्ही असं उत्कृष्ट असं काम देतो की आमचे कस्टमर हे कुठेही जात नाही.
ओके ओके तर मित्र वन, अच्छा वन टोन.
येस, हा वन टोन कपडे घातलेले आहेत.
तर मित्र बघा राम अवतार मूर्ती आणि पाहू शकता किती सुंदर मूर्ती आहे.
हे असे मोठे असे सुंदर कान आहेत.
हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी आलो Ambernath East मध्ये समर्थ कृपा कला केंद्राला भेट द्यायला. इथे खूप सुंदर सुंदर मूर्त्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. ती सहा इंचापासून ते ना साडेतीन फुटापर्यंत ज्या मूर्त्या इथं पाहायला मिळणार आहे. आणि त्याच्यापेक्षा मोठ्या मूर्त्या पाहिजे असतील ना तुम्हाला तर यांचा ना main outlet आहे ना Ulhasnagarमध्ये Maratha section मध्ये, तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. तिथे आणखी सुंदर सुंदर मूर्त्या आपल्याला पाहायला मिळणार, आणखी वेगवेगळ्या प्रकारच्या. तिथे कोणकोणत्या मूर्त्या मिळणार आहे, त्यांची प्राइस वगैरे काय असणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओने शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मित्रांनो या शॉपच्या Address वगैरे, कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे सर्व काही स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही चेक करू शकता. तर चला मग टाइम न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र बघा हे ना रिलायन्स Palegaonचा एरिया आहे. या साईडने ना मित्रांनो प्राचीन शिव मंदिर अगदी पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. Ambernath Eastला उतरले ना तुम्ही तर शेअर ऑटो रिक्षाने तुम्ही इझिली इथपर्यंत येऊ शकता. तर आज आहे ना मित्रांनो आपण श्री समर्थ कृपा कला केंद्राला भेट देणार आहोत. बघा यांचा आहे ना Address वगैरे, कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे सर्व काही बॅनरवरती मेन्शन केलं आहे. या बिल्डिंगचं नाव आहे ना मित्रांनो Precious Imperial Building आहे आणि Raj Regalia, Ambernath पूर्व Palegaon. त्यांना आतमध्ये जाऊन पाहूया कोणकोणत्या मूर्त्यांना आज आपल्याला पाहायला मिळणार, त्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण घेऊया. तर मित्र बघा इथे ना आपल्याला खूप सुंदर सुंदर मूर्त्या पाहायला मिळणार आहे. बघा पाहू शकता डिस्प्लेलाच ठेवलेलं आहे. बघा पूर्ण सजावट केलेलं आहे, म्हणजे धोती वगैरे किंवा फेटा वगैरे लावून पाहिजे, डायमंड वगैरे लावून पाहिजे, सर्व काही तुम्हाला आहे ना गणपती बाप्पाला लावून मिळणार आहे. आणि मित्रांनो इथे ना आपल्याला सहा इंचापासून ते साडेतीन फुटापर्यंतच्या मूर्त्या पाहायला मिळणार आहे. तर त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण घेऊया. तर चला आतमध्ये जाऊया शॉपमध्ये. पाहू शकता बघा साडेतीन फुटाची मूर्ती बघा इथे ठेवलेलीच आहे. तर मित्र बघा ऑनर आहे चिन्मय. कसा आहे चिन्मय?
नमस्कार, मी बरं आहे, तुम्ही कशा आहात?
तर आपल्या कला केंद्राचं नाव सांग ना मला.
श्री समर्थ कृपा कला केंद्र आपल्या आउटलेटचं नाव आहे.
ओके, आणि याचा Address काय असणार आहे?
याचा Address आपला रिलायन्स रेसिडेन्सी Palegaon,
हो,
Raj Regalia building आहे, त्याच्या शेजारी एन एस जी जिमच्या खाली, Ambernath शिवमंदिरच्या मागे.
ओके ओके. तर आपल्याकडे कोणकोणत्या साईजच्या मूर्त्या मिळणार आहे?
आपल्याकडे मूर्ती आता सहा इंचापासून ते साडेतीन फूटपर्यंत सध्या ह्या आउटलेटला अवेलेबल आहे.
ओके.
तसं बघायला गेलं तर श्री समर्थ कृपा कला केंद्रामध्ये सहा इंचापासून ते बारा फूटपर्यंत मूर्त्या आम्ही बनवतो.
ओके.
त्यात eco friendly, P O P दोन्ही मूर्त्या अवेलेबल असतात. इव्हन लगद्याचे म्हणजे पेपरचे मूर्त्या जे असतात त्याही अवेलेबल आहेत.
हो. तर ऑनलाईन कोणी ऑर्डर दिली तर मूर्ती पोहोचेल त्यांच्या घरी?
ऑब्व्हियसली दोन दिवस अगोदर मूर्ती डिलिव्हरी सुद्धा होणार त्यांच्या घरापर्यंत.
ओके.
येस.
तर ते प्रोसेस काय असणार त्याची?
ऑनलाईन ऑर्डर आपल्या समर्थ कृपा कला केंद्र हा पेज आहे इंस्टाग्रामला, त्याच्यात तुम्ही मूर्त्या चॉईस करू शकतात किंवा कॉन्टॅक्ट थ्रू तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकतात.
हो.
मी तुम्हाला कॅटलॉग पाठवेल, मूर्त्यांचे फोटोज पाठवेल. तेव्हा जेव्हा मूर्त्या तुम्ही चॉईस कराल त्या मूर्त्या आम्ही ऑर्डर स्वीकारू आणि त्याचप्रमाणे तुमच्या जसं तुम्हाला कस्टमाइज पाहिजे, मूर्तीला समजा धोतर शॉल वर्क पाहिजे किंवा तुम्हाला डायमंड वर्क पाहिजे किंवा फेटा लावून पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही कस्टमाइज करून मूर्ती तुम्हाला प्रोव्हाइड करू, पण योग्य त्या दरात.
ओके. ओके. तर मला दाखवतो कोणकोणत्या मूर्त्या आपल्याकडं.
येस. तर सुरुवात आपण सहा इंचापासून करूया, मग नंतर एक फूट या.
ओके. तर मित्रांनो सहा इंचाची मूर्ती पाहूया सर्वात आधी आपण.
तर ही दगडूशेठची जी मूर्ती आहे ही सहा इंचाची मूर्ती आहे.
हो, सहा इंचाची मूर्ती आहे.
हो, सहा इंचाची मूर्ती आहे आपल्याकडे.
ओके.
ठीक आहे, सहा इंचापासून एक फूट. आता ही जी साईज तुम्ही ही सहा इंचाची आहे ती फोर हंड्रेडला आहे.
हिची काय प्राईस असणार आहे सहा इंचाची? Four hundred. तर मित्रांनो बघा फक्त चारशे रुपयाला आहे. आणि बघा त्याच्यामध्ये आणखी वेगवेगळ्या मूर्त्या पाहिजे ते पण तुम्हाला पाहायला मिळणार. खूप सुंदर सुंदर मूर्त्या इथे अवेलेबल आहे, बघा पाहू शकता. आणि या बाजूला पण आहे, हे बघा आपण दाखवतो तुम्हाला. चिन्मय, आणखी कोणत्या मूर्त्या आपल्याकडं?
तर आता तुम्ही बघणार तर हे एक फूट मूर्ती आहे.
एक फुटाची.
एक फूट मूर्ती. आता ही थ्री डी पेंटिंग आहे, याला grey शेडमध्ये थ्री डी पेंटिंग.
Okay
ही बाल बालस्वरूप मूर्ती आहे, सूर्यफुलावर बसलेली.
ओके
त्याच्यात आपण थ्री डी आर्ट असं केलेलं आहे.
ओके
त्याच्यानंतर ही फेटेवाली एक फूट आहे राजसिंहासन.
ओके
मग हे डबल लोड गणेश आहे एक फुटात, दगडूशेठ मूर्ती आहे डबल लोड. परत उंदीर गणेश आहे हा, हा राजसिंहासन फेट्यामध्ये थ्री डी लुक आहे.
ओके. Okay. आणि यांची प्राइस काय असणार आहे सगळ्या मूर्तींची?
तसंच ह्या ह्या ज्या एक फुटातल्या ह्या मूर्ती आहेत ना, ह्यांची किंमत आहे बाराशे ते पंधराशे रुपये.
अच्छा, बाराशे ते पंधराशे रुपये.
करेक्ट.
मित्र पाहू शकता किती सुंदर सुंदर मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पुन्हा लुक दाखवतो तुम्हाला, माहिती समजून येईल. तर चिन्मय, या किती फुटाच्या मूर्त्या आहे?
त्या वरती सगळी लाईन आहे ती दीड फूट आहे, खाली ही दोन फुटाची लाईन आहे खालची दोन.
अच्छा, दीड फुटाची. अच्छा, खाली दोन फुटाची.
येस. हा, तर आपलं दीड फूट मूर्ती आहे ना, आता ही भोलेनाथ अवतार आहे.
ओके.
ह्याचा आपल्याला रुद्राक्ष आणि डोळ्यांची आखणी बाकी आहे, सध्या काम पण सुरूच आहे आपलं.
हो. ओके.
तर ही भोलेनाथ अवतार मूर्ती आहे.
अच्छा.
हा लालबागचा राजा आहे.
ओके. तर मित्रांनो लालबागच्या राजाची मूर्ती बघा किती सुंदर दिसते,
येस. हो. तर त्याच्यानंतर हा सभ्य मूर्ती म्हणतात त्याला.
सभ्य मूर्ती.
हो, ब्राह्मण सभ्य मूर्ती, ही व्हाईट कलर मध्ये.
ओके. आणि यांची प्राइस काय असणार आहे?
ही दीड फूट जे मूर्ती आहेत ह्यांची किंमत आहे पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे रुपये.
साधारणतः पंचवीसशे ते सत्तावीसशेच्या रेंजमध्ये दीड फूट.
आणि जर यांच्यावरती डायमंड वर्क किंवा ना धोती वगैरे घातलं, फेटा वगैरे घातला?
त्याचा एक्स्ट्रा एक्सपेन्सेस, जर डायमंड वर्क करायचं तर त्याचे आठशे ते हजार रुपये साधारण खर्च येतो.
ओके.
ज्याला कस्टमाइज करायचा आहे. फेटा घालायचा आहे तर त्याच्यात फेटा घालायचा आमच्याकडे चारशे रुपये ते पाचशे रुपये फेटा घालायचे घेतो आपण.
ओके.
येस.
हे दीड फुटाची पूर्ण रेंज आहे पुढेपर्यंत.
हे तर दीड फुटाची रेंज बघा पाहू शकता. आणखी पण दाखवतो तुम्हाला बघा पुढे. हे बघा, हे पण पाहू शकता. आणि बघा हे सगळ्या दोन फुटाच्या मूर्त्या आहे.
हे सगळ्या दोन फुटाच्या मूर्त्या आहेत, ज्याच्यात हा पेशवाई मूर्ती म्हणतात याला.
अच्छा, ही पेशवाई मूर्ती ही.
हो, आणि हा नारळवरती दागिना गणेश आहे.
ओके, आणि ही? ओके, आणि पुढचं?
हो, हा विठ्ठल स्वरूप मूर्ती आहे.
तर मित्रा विठ्ठल स्वरूप मूर्ती आहे.
ही सूर्यफुला त्या पानात बसलेली आणि हा भोलेनाथ अवतार आहे पिंडीवरती बाजू, पिंडीच्या बाजूला.
ओके ओके, शिवपिंडीवरती आहे गण हे बघा, गणपती बाप्पा शिवपिंडीवरती आहे.
हो, आणि हे पार्वतीला पार्वती
अच्छा, आता मित्र पार्वती देवी गणपती बाप्पा सोबत आहे. हे बघा, हे सुंदर मूर्ती.
हो,
आणि यांची प्राइस काय असणार आहे या दोन फुटांच्या मूर्तींची?
या दोन फुटाच्या ज्या मूर्त्या आहेत, जे नॉर्मल मूर्त्या आहेत ना, जे जे सिंपल अशा मूर्त्या आहेत, त्या मूर्त्यांची किंमत आपल्याकडे पस्तीसशे ते अडतीसशे रुपयापर्यंत आहे.
हो, ओके
आणि ते जर ड्रॅपरी वर्क वगैरे करून हवं असेल तर साडेचार ते पाच हजारपर्यंत आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहे.
ओके
तर ड्रॅपरी वर्क म्हटलं तर तुम्हाला मी दाखवतो या.
ओके
जर ड्रॅपरी वर्क म्हटलंच तर हे ड्रॅपरी वर्क असतं आपलं.
ओके,
जसे हे कपडे वगैरे घातले, मूर्त्यांना नटवलेलं आहे, तसंच आपण मूर्त्यांना तसं नटवतो.
हो.
म्हणजे कपडे घालणं वन टोनमध्ये, पिस्ता कलर आहे, पिंक आहे,
यांची काय प्राइस बोललो?
हे सगळे फाय थाउजंडच्या रेंजमध्ये. हे डायमंड वर्क आहे, हे कम्प्लीट असं डायमंड वर्क आहे.
फाय थाउजंडच्या रेंज. अच्छा, हे डायमंड वर्क आहे.
मी तुम्हाला दाखवतो इकडे,
तर मित्र बघा, हे डायमंड वर्क आहे, तुम्हाला दाखवतो.
हे पूर्ण डायमंड
आणि मूर्ती पाहू शकता बघा, खूप सुरेख मूर्ती आहे.
फिलिप्स मूर्ती म्हणतात याला.
अच्छा, फिलिप्स.
याचा चेहरा वगैरे जर तुम्ही बघाल तर फारच अट्रॅक्टिव्ह आहे. डोळे वगैरे एकदम नाजूक असे आहेत, हसरा चेहऱ्याची मूर्ती आहे.
ओके
तर अशा प्रकारच्या मूर्त्या बनवण्यासाठी आम्ही फारच वेल नोन आहोत. म्हणजे डायमंड वर्क आणि ड्रॅपरी वर्कसाठी आम्ही असं उत्कृष्ट असं काम देतो की आमचे कस्टमर हे कुठेही जात नाही.
ओके, आणि या मूर्तींचं नाव काय असणार आहे?
येस, हे मोरकोच आहे,
मोरकोच. ओके
मोरकोच आहे. परत इथे आसनावरती बसली आहे ही पेशवाई मूर्ती म्हणतात परत याला.
ओके, अच्छा, पेशवाई मूर्ती.
हो,
आणि ही?
ही वाली परत बासुरी आणि मोरकोच आहे. बासुरीवरती अशी बसलेला गणपती बाप्पा आहे जो महाराजा पोज मध्ये.
ओके, आणि मित्र बघा इथे सिद्धिविनायक मूर्ती पण आहे.
हो, आणि ह्या सिद्धिविनायक मूर्ती आहे.
हे हे पाहू शकता.
जसं आपल्या दादरला सिद्धिविनायकचं मंदिर आहे, तिथे जी मूर्ती आहे तशीच ही सिद्धिविनायक मूर्ती आहे इकडे.
हो, ओके.
हो
आणि बघा ही एक आहे विठ्ठलाच्या स्वरूपामध्ये.
हो,
हे बघा, ही पण भारी दिसते मूर्ती. सध्या पाऊस पडतोय ना, त्यामुळे दाखवत नाही ओपन करू त्यामुळे. आणि बघा आणखी पण आहे, ते पण दाखवतो तुम्हाला.
हा व्हाईट वन टोन मूर्ती ही वन टोन, हा वन टोन कपडे घातलेले आहेत.
वन टोन ना? ओके, तर मित्र वन, अच्छा वन टोन. Okay okay
जसं हा पिस्ता कलर आहे, याला ड्रा diamond आणि ड्रॅपरी दोन्ही वर्क केलेलं आहे.
ओके
तशीच ही टिटवाळा मूर्ती आहे जिला आपण डायमंड, पन्नी मी काढत नाही याची पिशवी कारण पाऊस येतोय.
okay, हो चालेल. बघा मित्र पाहू शकता बघा,
तर हे डायमंड वर्क अशा प्रकारे आपलं असतं. डोळे वगैरे एवढे सुरेख आहेत मूर्तीचे.
जवळून जाऊन दाखवतो तुम्हाला.
हो,
हे बघा, सध्या पाऊस आहे ना त्यामुळे तुम्हाला दाखवत नाही. आणि मूर्त्यांची फिनिशिंग पाहू शकता, सुंदर आहे खूप आणि दिसायला एक नंबर आहे.
तर अश-
बघा आणखी पण आहे, ते पण दाखवतो. बघा या साईडला बघा समोर पण आहे, ती पण तुम्हाला दाखवतो.
अडीच फुटी मूर्ती आहे.
ही किती फुटाची खालची?
ही दोन फूट आहे, राम अवतार आहे, श्रीराम.
दोन फूट. राम अवतारामध्ये बघा दोन फुटाची. काढतो हिची पिशवी जरा.
दोन मिनिटं हे दाखवतो. ते, अं,
तर मित्रा बघा राम अवतार मूर्ती आहे आणि दिसायला बघा किती सुंदर आहे, तुम्हाला जवळून दाखवतो. हे पाहू शकता, पूर्ण लुक दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल. बघा, एक नंबर आहे.
बघ.
आणि या वरच्या मूर्त्या
या अडीच फुटाची ही मार्बल टोन मध्ये सभ्य मूर्ती आहे.
अच्छा मार्बल टोनमध्ये आहे.
येस, मार्बल टोन मध्ये सभ्य मूर्ती म्हणतात तिला.
ओके, तर मित्र अशी वाटते पूर्ण मार्बलची बनलेली आहे. ओके, आणि बघा दगडूशेठ हलवाई मूर्ती आहे, अडीच फुटाची मूर्ती आहे.
हो, आणि तो दगडूशेठची मूर्ती आहे. ही दगडूशेठ आहे. हो, त्याच्यातच दुसरा सिम्पल बॉडी टोन कलर आहे, स्किन कलर मध्ये.
ओके ओके, स्किन कलरमध्ये.
हो,
ओके, आणि यांची काय प्राईस असणार आहे मूर्त्यांची?
हे जे अडीच फूट आहे यांची किंमत पाच हजार रुपये.
हो, पाच हजार रुपये.
हो, पाच हजार रुपये. त्याच्यात तुम्हाला डायमंड वर्क वगैरे करायचं तर त्याचे एक्स्ट्रा कॉस्ट आहे. डायमंड वर्क किंवा धोतर फेटा नेसायचे.
ओके
तर ही गेल्या वर्षी एकदम ट्रेंडिंग अशी मूर्ती, सभ्य मूर्ती, जे एकदम व्हाईट वन टोन वगैरे तुम्ही जर गेल्या वर्षी बघितलं असाल तर बघितलं आपल्याकडे म्हणजे एवढ्या दीड फुटापासून अ, साडेतीन फुटापर्यंत मूर्ती अवेलेबल आहेत, ज्यांना आपण ड्रॅपरी वर्क, डायमंड वर्क दोन्ही गोष्ट करतो.
ओके, हो ओके हो.
ॲज पर कस्टमर चॉईस आपण त्यांना कस्टमाइज सुद्धा करतो.
ओके,
तेच नव्हे तर आपल्याकडे ह्या कारखान्यात, जसा हा माझा आउटलेट आहे अंबरनाथचा Palegaon मध्ये, इथे माझ्याकडे साडेतीन फुटाची मूर्ती सुद्धा अवेलेबल आहे.
हो,
टिटवाळा अशी खूप छान आणि सुंदर अशी मूर्ती दाखवतो मी तुम्हाला.
ओके. तर मित्र बघा इथे पाहू शकता किती सुंदर मूर्ती आहे.
हे बघा, हे असे मोठे असे सुंदर कान आहेत, हसरा चेहरा आहे,
जवळून दाखवतो तुम्हाला म्हणजे समजून येईल.
पिवळा पितांबर आहे.
डोळे वगैरे पाहू शकता बघा किती सुंदर आहे. वर पाहू शकता आणि फिनिशिंग पाहू शकता मेन म्हणजे. ते हिची काय प्राईस असणार आहे?
ही मूर्ती तुम्हाला साडेआठ हजार रुपये देणार.
साडेआठ हजार रुपये.
हो,
ओके, तर मित्रांनो साडेआठ हजार रुपये. सध्या इथे एकच आहे. यांच्या मेन आउटलेटमध्ये तुम्हाला खूप साऱ्या मूर्त्या पाहायला मिळणार आहे. तर मित्र बघा इथे टिटवाळा मूर्ती पण आहे.
टिटवाळा बोलतो, मोती कलर.
बघा किती ही किती फुटाची आहे?
ही दोन फुटाची मूर्ती आहे.
दोन फुटाची आहे ना?
हा, मोती कलर धोतर आहे, याचा पर्ल कलर म्हणतात त्याला.
ओके ओके
हा, आणि तिचा फेस कट वगैरे टिटवाळा मूर्ती म्हटल्यावरच एकदम असं गट्टू सारखी असते आणि हसरा चेहरा असतो मूर्तीचा.
ओके
तर टिटवाळा मूर्तीसाठी आम्ही एकदम वेल नोनच आहे.
ओके,
जसं तुम्हाला मी तो साडेतीन फुटात मोठे कानवाला दाखवला, तर टिटवाळा मूर्तीची हीच खासियत असते, कान मोठे, मूर्ती एकदम अशी गुबगुबीत असते, अशी सुंदर.
हो, ओके.
त्याच प्रकारे इथे अ, दोन फुटाच्या मूर्त्या सुद्धा आहेत.
आणि बघा आणखी पण आहे.
आता बघितलं तर हे डायमंड वर्क, हे ज्वेलरी वर्क आमचा एक आर्टिस्ट आहे, त्याला कमीत कमी एक मूर्तीला तीन ते साडेतीन तास जातात.
ओके,
एवढासं एकदम कोरीव काम करावं लागतं, डायमंड्स मॅच करावे लागतात आणि मग हे असं बोलत ना एक फाईन आर्ट सारखं त्याला लुक द्यावं लागतं, एक फायनल टच, आणि मग ती मूर्ती अशी दिसते एकदम सुरेख.
पाहू शकता मित्र किती सुंदर आहे. ओके, हिची काय प्राईस असणार आहे पूर्ण डायमंड वर्कचं?
ती जी मूर्ती आहे ती ही साडेचार हजारला येणार.
साडेचार हजार रुपयाला.
हो, फोर थाउजंड फाय हंड्रेड.
ओके, आणि मित्रांनो आणखी पण बघा, ही पण किती सुंदर दिसते आणि कलर कॉम्बिनेशन पाहू शकता बघा.
ह्याच्यात ती जसं पेशवाई आहे. हो,
साईड लोड मूर्ती.
जसं धोतर तिचं स्काय ब्लू,
तर मित्र बघा लालबागच्या राजाची आणखी एक मूर्ती आहे इथं, ती पण दाखवतोय.
आईस ब्लू सारखी धोतर आहे तिच्यात, स्पार्कलिंग धोतर आहे एकदम चमकवाली.
बघू शकता मित्रांनो मूर्ती खूप सुंदर दिसते.
हा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
आणि बघा आणखी पण आहे हे बघा, ही पाहू.
त्याच्यात श्रीकृष्णाचे सुद्धा मॉडेल आहेत आपल्याकडे.
अच्छा, श्रीकृष्णाचं मॉडेल पण आहे. तर मित्र
हो, श्रीकृष्ण रूपात मूर्ती आहे.
ओके
येस, वरती जर तुम्ही बघाल तर ड्रॅपरीवाल्या मूर्त्या आम्ही खास अशा आकर्षित इथे ठेवलेल्या आहेत, ड्रॅपरी वर्कवाल्या मूर्त्या.
ओके पाहू शकता मित्रांनो धोतर वगैरे फेटा वगैरे लावून सर्व मूर्त्या ते रेडी ठेवलेल्या आहे.
येस येस येस
तर मित्र बघा हे जेवढ्या रांगेमध्ये मूर्त्या ठेवल्या आहे सगळ्या होलसेलमध्ये जाणार आहे. ते बघा पाहू शकता पूर्ण लुक दाखवतो, पुन्हा रांग लागलेली आहे.
हे राम मंदिर,
तर मित्र बघा राम मंदिर मूर्ती पण आहे इथं, हे बघा पाहू शकता किती सुंदर आहे ती पण. आणि आणखी बाजूला पण आहे, हे बघा हे पण पाहू शकता.
ही ब्राह्मण मूर्ती तुम्हाला मी दाखवू इच्छितो.
अच्छा ब्राह्मण मूर्ती.
हो, तर काही मूर्ती काही मूर्तींना आपण फेटा वगैरे लावलं ना तर एकदम छान अशी दिसतात मूर्ती.
हो
आता ह्या मूर्ती तुम्ही डोळे बघाल तर एकदम डोळ्यांचा गेटअप असा की अक्षरशः मूर्ती अशी बघते असं वाटतं, तुम्ही जर समोरून बघाल तर.
ओके, मित्रांनो या साईडने दाखवतो तुम्हाला, बघा पाहू शकता.
हो हो, ब्राह्मण मूर्ती म्हणतात त्याला. त्याच्याच बाजूला तसंच एक फेटेवाली मूर्ती आहे आपल्याकडे.
आणि बघा ही फेटीवाली मूर्ती आहे,
हो, फेटा घातलेली मूर्ती आहे.
स्किन टोन आणखी वेगवेगळ्या कलरमध्ये पण तुम्हाला मूर्त्या पाहिजे असेल ना ते पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा दगडूशेठ हलवाई गणपती पण आहे, हे बघा कलर पाहू शकता, खूप सुंदर आणि उठीव कलर आपल्याला पाहायला मिळणार आहे. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो व्हिडिओ नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.